हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हा गुरुवारचा दिवस आहे. गुरुवारचा दिवस असल्यामुळं मग स्वामींना तर अभिषेक घालावा लागतो. तर पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि आज मी समर्थांना अभिषेक घालून घेणार आहे. आज देव स्वच्छ काय करणार नाही, कारण कालच बुधवार होता आणि बुधवारी अमावस्या होती, त्यामुळं देव मी बुधवारी स्वच्छ केले होते. तर मग लगेच कुठं क एवढे खराब होत नाहीत लगेच, म्हणून मग आज काय मी फक्त समर्थांना अभिषेक घालणार आहे. आणि दत्तस्वामींनाही मी गुरुवारी अभिषेक घालते. अभिषेक थोडासा उशीर लागतो, पण अभिषेक घातल्यानंतर असं छान वाटतं. आणि माझा मंगळवार असतो आणि गुरुवारही असतो, एक दिवस झालं की. आणि उपवास गुरुवारचा मी खूप दिवसापासून करते, त्यामुळं मला असं मोडायची कधीच इच्छाच झाली नाही गुरुवार. त्यामुळं मग आणि मंगळवार पकडते तर ते छो मोठ्या मुलाचा जन्म झाल्यापासून मी पकडते, तर तोही मी अजूनपर्यंत बंद नाही केला. तर आपली आपली श्रद्धा असते की उपवास पकडावा नाही पकडावा, पण मला उपवास केल्यावर छान वाटतं. असं भूक न असं म्हणतात की पोटाला भूक लागते उपवास पकडल्यावर, तर माझ्या बाबतीत तसं काय होत नाही. मी खूप श्रद्धेने उपवास करते, त्यामुळं भुकीचं काही एवढं मला काही वाटत नाही. तर आता मी अभिषेक करून घेतला आहे समर्थांचा. तर समर्थांचा अभिषेक करून झाल्यानंतर आता मी देवांचं तसं देवांना धुवून घेतलं आहे, म्हणजे देवांचं रोजचं स्नान झालं आहे. आणि आता फक्त समर्थांना अभिषेक घालायचा राहिला होता, तर तोही मी घालून घेतला आहे. आणि समर्थांसाठी मी जे नवीन तयार केली होती ना त्यांच्यासाठी गादी लोड, तर ते मी आज गुरुवार होता तर स्पेशल दिवस म्हणून मग समर्थांसाठी वापरणार आहे. आणि अजून मी बनवणार आहे, कारण आता गुरुपौर्णिमा येणार आहे दहा तारखेला. तर गुरुपौर्णिमासाठी मग आधी विचार केला होता की हे ठेवावं का गुरुपौर्णिमा, पण असं विचार आला की नको, आपण नंतर अजून दुसरं तयार करू. तर अजून माझ्या डोक्यात आहे की समर्थांसाठी वेगळं काहीतरी करायचं गुरुपौर्णिमेसाठी. तर मी अष्टीगंध लावून घेते आणि सगळ्या देवांना माळा घालून घेतले मी. आणि खरंच देवपूजा गुरुवारची केली ना, इतकं छान वाटतं, फुलं ते. आणि आज झाडांना फुलं एवढी येत नव्हते, तर आज झाडांना फुलंही आले. आणि मी विचार केला की झाडांना फुलं येत नाही, गुरुवार आहे, तर मी बाहेरून फुलं घेऊन आले आणि बघितलं तर झाडांनाही फुलं आली होती. त्यामुळं मग दोन्ही मिक्स करून मी हे केले. पण हे खणाचं होतं ना, तर इतकं छान दिसत होतं.
सगळ्यांनाच इतकं आवडलं ना, सरांना मुलांना ते ब बघून इतकं छान दिसत होतं. आणि ते टोपी इतकी छान नाजूक असं समर्थांचं रूप इतकं छान दिसत होतं, त्यामुळं असं बघायला खूप आवडलं आम्हाला. तर तर असं दिसते, तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी देवांची पूजा करून घेईन. पूजेमध्ये फक्त मी देव मा देवांची मांडणी करून घेतली आहे. तर मला पूजा करून घ्यायची होती, तर आता मी पूजा केल्यानंतरच तुम्हाला दाखवलं की मी अशी पूजा केली. आणि आता मी पांढरं आणि गुलाबी असं कॉम्बिनेशन केलं आहे आज गुरुवारचं. तर असं इतकं छान दिसत होतं ते गुलाबी मध्ये पांढरे फुलं. आणि आज मी एकादशीपासूनच ना की आता आपल्याकडे जे तुळशी पा तुळशीची पानं असतात, मंजुळा असतात, तर मी यापासून या एकादशीपासून आषाढी एकादशीपर्यंत रोज आपल्याला तुळशीची पानं आहे ना श्री श्रीकृष्णाला अर्पण करायची असतात, विठ्ठलाला अर्पण करायचे असतात. ही आठ दि आठ आठ नाही पंधरा दिवसाची सेवा करायची असते. तर मी तुळशीची पाने एकदाच काढून ठेवली आहेत आणि ते मी आता रोज वापरणार आहे. एकदाच म्हणजे दोन दिवसाचे मी काढून ठेवते, जास्तही ठेवत नाही, कारण रविवार आला तर आपण तोडू शकत नाही, एकादशीला तोडू शकत नाही. आणि देवांसमोर मी रांगोळीही काढून घेतली. आज श्रीराम समर्थ. आता मला स्वामी समर्थांचा जो नाव असतं तसं एक रांगोळीचा साचा घ्यायचा आहे, पण बघू आता जेव्हा जाईल. आणि तर नंतर मग आज उपवास होता तर काही एवढं कामही घरात नव्हतं. तर खूप दिवसापासून चाललं होतं की मला शेजवान चटणी करायची आणि शेजवान चटणी मी असंही बनवते, पण आता कसं झालं खूप दिवसापासून एखादं काम राहिलं की ते राहून तसंच जातं. आणि त्या दिवशी मी आखाड तळला होता तर सगळ्यांना शेजवान चटणी पाहिजे होती ते ते कोंडोळ्याबरोबर खायला, पण ते काही शेजवान चटणी नाही. आणि मी एक्स्ट्राची कधी कधी बा मार्केटमधूनही आणते, कारण यांना सगळ्यांनाच खूप आवडते. मला एवढी नाही आवडत, पण सरांना आणि मोठ्या मुलाला इतकी आवडती शेजवान चटणी, ते कशाबरोबरही खाऊ शकतात शेजवान चटणी. मो मोठा मुलगा तर आहे ना चपातीला लावूनही कधी कधी तर शेजवान चटणी खातो, इतकी त्याला आवडते. तर म्हटलं, आणि मी पहिल्यापासूनच घरी बनवते. आणि ह्या मिरच्या बेडगी मिरच्या आहेत त्या मी त्याचे देठं काढून पाण्यात आपल्याला गरम पाण्यात भिजू घालायचे. कोण कोण शिजवून घेतं, पण त्याची काही एवढी गरज नाही पडत आपल्याला, फक्त भिजवून एक एक तासभर ठेवलं ना तरी पण छान भिजतात. आणि नंतर मी त्याची पेस्ट बनवून घेतली. आणि आता याच्यासाठी आहे ना आलं लसूण जरा पेस्ट बनवायची, पेस्ट नाही बनवायची, आपल्या छोटे छोटे तुम्ही एक चाकूने कटिंग करू शकता. पण म्हटलं एवढे कटिंग छोटं छोटं करत बसण्यापेक्षा मी काय करते, चॉपरमध्ये घालते आणि चॉपरमध्ये चांगलं बारीक होतं माझ्या. त्यामुळं मग शक्यतो मी असं जास्त असेल तर, थोडं असेल तर मग चॉपरमध्ये होत नाही आणि आपल्याला काही ठेचून पण घ्यायचं नव्हतं, आपल्याला बारीक कट झालेलं पाहिजे होतं. त्यामुळं मग चॉपरमध्ये घेत केलं मी. आणि आपल्याला तळून घ्यायचं, तेल थोडंसं आपल्याला जास्त टाकावं लागतं, पण मी एवढं बी जास्त नाही टाकत, फक्त मी अडीच पळी तेल टाकलं. आणि त्या काय काय पदार्थ कसं असतं जे मेजरमेंट सांगितलेलं असतात, पण आपल्या घरात कसं चालतं त्याच्यानुसार काय काय बदल करावे लागतात आपल्याला. तर आता मी आलं लसूण पेस्ट चांगली तळून घेतली, एवढी पण लाल प करायची नाही, पण त्याचा कच्चटपणा निघला पाहिजे एवढंपर्यंत तळायचे. आणि त्यानंतर आपण जे मिरची निसती बारीक करून घेतली आहे, म्हणजे मिक्सरमधून आपल्याला चांगली पेस्ट करायची, थोडंसं त्याच्यातले बिया थोडंसं राहतात पण ते दाताखाली आलं तर तेही छान लागतं, कारण आलं लसूण आपण काय पेस्ट बनवून टाकली नाही आहे, ते तेही छान लागते असं तो कट करून टाकल्यामुळं. आणि अशीच बनवली जाते, त्यामुळं आपण खायला खूप छान लागते. आपण कशासाठीही कशासाठी म्हणण्यापेक्षा कशाबरोबरही खाऊ शकतो आणि खरंच ह्याचा उपयोग आपण जास्त पदार्थामध्ये बी करता येतो आणि त्यामुळे आपल्या जेवणाचं टेस्ट खरंच वाढते. आता याच्या आपण जरा घरामध्ये आहे ना उपमा केला तर त्या उपमाबरोबरही तर आपण खाऊ शकतो, इतकी टेस्टी घरची बनते. आणि बाहेरची म्हटलं की ते प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळं मग शक्यतो असं वाटतं की जाऊ दे थोडंसं आपण जिथं एक वापरायचं तिथं अर्धं वापरतो. आणि आता मी चटणीला झाकून ठेवलं की ते लगेच उडतं, त्यामुळे त्याला थोडंसं झाकून ठेवून आपल्याला शिजवावं लागते मिरची. आणि इकडं मला तूप हे करायचं होतं, माझं देवांचं तूप संपलं होतं, तर मग आता देवांना दिवा लावायचं म्हटलं तर माझ्याकडं तूपच नव्हतं, त्यामुळं मग मी काय केलं की थोडंसंच आपलं घेतलं, म्हणजे देवापुरतं आपलं तूप तयार होईल म्हणून म्हटलं एक वाडगंच घेतलं आणि दुसरं वाडगं माझं अर्धं भरलेलं आहे, पण म्हटलं जाऊ दे ते नंतर भरल्यानंतर करेल. आणि ही चार पाच दिवसाचीच साई होती, तर ती घेतली आणि मी फेटते. आणि फे माझं तूप करण्याची पद्धत खूप सोपी आहे. आणि नाहीतर मला अगोदर इतका कंटाळा यायचा की तूप कधी निघतच नव्हतं, की मी दही लावायचे मग ते तूप निघायचं म्हटलं की मिक्सरवर कितीही फिरवा ते निघतच नव्हतं. पण ही पद्धत खरंच इतकी सोपी पण आहे आणि तूप लगेच निघतं, असं जास्त आपल्याला भांडे भरावं लागत नाहीत. ह्यामुळं मला ही तूप करण्याची पद्धत आवडते. आणि ह्याच्यात आणि त्याच्यात काहीच फरक पडत नाही, ह्याच्यात फक्त काय करायचं आपल्याला करण्याची पद्धत म्हणजे लय आपल्याला ज्यांना करू वाटत नाही तेही करतात, इतकी सोपी पद्धत आहे. फक्त आपली साई साई काढलेली असते ना ती फ्रीजरमध्ये ठेवायची आणि ज्या दिवशी आपल्याला तूप करायचं त्याच्या आधी, कारण ते फ्रीजरमध्ये जा ठेवल्यामुळं तूप साई एकदम घट्ट झालेली असते ना, मग ते मेल्ट व्हायला तुम्ही जर दुसऱ्या दिवशी करायचं म्हटलं की रात्रीच तुम्ही फ्रीज फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मग ते मेल्ट झाले की तुम्ही बाहेर काढलं, एक दो एक तास ठेवलं फ्रीजच्या बाहेर तर लगेच मग तुम्ही तूप काढू शकता. आणि एक मिनटं फक्त लागले मला हे हे मोजून एक मिनटं लागले फक्त. हा मी फिरवलं तर तुम्ही चमचा फिरवला तरी एक मिनटात ते तूप निघतं. आणि नंतर मी धुवून घेते प्रत्येक वेळेस आहे ना, धुवून घ्यायचं म्हणजे आंबटपणा लागतं. आता हे मी देवालाच वापरणार आहे, पण कधी एवढं देवाला नाही वापरलं, थोडंसं राहिलं तरी आपण खाऊ शकतो. देवांना वाप वातीला गेलं तरी. कडल्यानंतर खाली जे ग्रे ग्रेव्ही म्हणतात, कोण काय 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 म्हणतं, तर जे राहतं ना ते पण इतकं म्हणजे कमी प्रमाणात राहतं, जास्त हे राहत नाही, त्यामुळेही मला आवडतं. आणि याच याच पातेल्यात तर भात बनवला तुम्ही, राईस बनवला तो इतका छान होतो. तर मी त्याच्यात राईसही बनवते नंतर. तर आता इथे आहे ना शेजवान चटणी बऱ्यापैकी आटत आली आणि छान शिजली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना सॉसेस टाकायचा आहे, ती तर चिली सॉस तुमच्याकडे नसेल तर हा रेड चिली सॉस नाही टाकला तरी चालतो. आपल्याला फक्त याच्यात सोया सॉस टाकायचा, त्याच्याने आहे ना असं चायनीज फ्लेवर येतो, कारण ही शेजवान चटणी म्हटलं की चायनीज फ्लेवर तर आपल्याला आलाच पाहिजे. तर याच्यामध्ये सोया सॉस टाकते मी दोन चमचे, आणि याचा फ्लेवर इतका छान लागतो सोया सॉसचा. आपण चायनीज तर सगळ्यांनाच आवडतं. आणि याच्यामध्ये विनेगर, कारण हे विनेगर कशासाठी टाकायचं असतं तर तो टिकाऊ टिकाऊ जास्त. आणि ही चटणी दोन महिने का दोन तीन महिने म्हटलं तरी काहीच होत नाही, पण माझ्याकडे एक महिन्याच्या वरती जाणार नाही हे मला चांगलं माहिती आहे. आणि विनेगर एक एक चमचा तुम्ही थोडंसं टाकलं तरी चालतं, आणि जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस साधा टाकला तरी चालतो. असं काही नाही विन विनेगरच पाहिजे आपल्याला, पण चायनीज लोक करतात विनेगर टाकतात म्हणून आपण पण असेल तर टाकू टाकायचं, असं फ्लेवरमध्ये थोडाफार फरक पडतो. आणि याच्यामध्ये नंतर आहे ना आपल्याकडं केचप असेल तर केचप टाकायचंच, कारण केचपनी छान फ्लेवर येतो. आणि मीठ टाकायचं, केचप थोडंसं जास्त टाकायचं कारण केचपमुळं थोडंसं तिखटपणा कमी होतं. आणि वरतून थोडीशी साखर टाकायची आपल्याला, मीठ मीठ पण चवीनुसार टाकायचं. मीठ थोडंसं कधीही चायनीजमध्ये तुम्ही बघा की थोडंसं जास्त असतं, कशामुळं तर ते चटणी टिकण्यासाठी. आणि थोडीशी मी साखरही टाकली आहे, तर त्यामुळं टेस्ट बॅलन्स होते, आंबट गोड तिखट असं, त्यामुळं मग तसंही टा साखरही टाकायची. आणि आता इथं मी आज तूप कडवून व्यवस्थित कडत आलं आहे, म्हणजे थोडंसं राहिलं आणि खाली राहिलेलं आपलं आहे ना व्यवस्थित तूप होण्यासाठी थोडंसं हलवून घेतलं मी. आणि आता इकडले ही चटणी माझी तयार आहे.
तूपही तयार झालं आणि चटणी हे. आणि मी असे एक एक रेसिपी करत नाही कधी कधी. माझं एका ॲट अ टाईम दोन तीन गोष्टी अशा चाललेल्या असतात, त्यामुळं माझं काम पटपट होतं. नाही तर मला असं काम पटपट नाही झाल्यासारखं वाटतं. तर आता माझं तूप ही रेडी आणि तुपात थोडंसं मीठ टाकलं आहे, ते तुम्हाला काही मी सांगितलं नाही. थोडंसं मीठ टाकायची चिमूटभर. आणि शेजवान चटणीचाही कलर बाजारसारखा झाला आहे. आता खाऊन मी काय पाहिले नाही, तर टेस्टलाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.